हो, तुम्हाला आहे ना, तुम्हाला सांगते, तुमच्या पोराला आहे ना, तुमच्या पोरावर लक्ष ठेवा, कळलं का? ती शेजारची पोरगी आहे ना, तिच्यावर लाईन मारती. बघा तो डोक्यावर हात मारते. तसं नाही हो, कसं आहे माहिती का, पोरगी तरणी ताटी येते, तुम्हाला सांगायचं ह्याला टाळी देते, ह्याला मुद्दाम वही पुस्तक मागायचं नाटक करते. काय करायचं सांग?
आमचं पोरगं बाहेरच जात नाही, कशाला टाळ्या देईन.
अहो ती पोरगी येते की, हा नाही गेला तर.
हा, नाही येऊ द्यायची नाही तिला बी. बघ.
टांगण टिंगी तुम्हाला सांगायचं, परवा आम्ही दोघी बाजारात गेलो काय, तुम्हाला सांगायचं सोनाराकडे गेलो आणि तुम्हाला सांगायचं तिथं ना आम्ही तिला अंगठी बघितली.
हो. हा.
बटाट भावाने घेतली चांदीची अंगठी, पण हळूच तुम्हाला सांगायचं सोनाराच्या हाताला टच केला हो.
हा.
हा, काय करायचं हो?
का आता ते सोनार वगैरे आपण काय.
पुन्हा तुम्हाला सांगायचं, आता हे नव्हतं का नवरात्र, नवरात्रीत तुम्हाला सांगायचं किती ढोली आहे. आणि तुम्हाला सांगते तुम्हाला, हे बघा आम्ही असं संगीत खुर्ची खेळत होतो बरं का. बरं मी एवढी डबरी आहे, तुम्हाला सांगायचं काय थकले का, गोल गोल टाण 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 अशी उड्या लागल्या मारायला. आणि तुम्हाला सांगायचं अशी पळत पळत आली आणि अशी ना त्याच्या अशी खुर्ची बसली. आणि तुम्हाला सांगायचं अशी बसायला गेली, एवढी ढोली आहे. आणि तुम्हाला सांगायचं अशी खुर्ची बसली, तशी खुर्ची मोडली बडाक करून सगळी पोरं तुम्हाला सांगायचं लागली तिच्याकडे बघून हसायला टो टो टो.
हा. मग.
आणि पुन्हा तुम्हाला सांगायचं आता काय असली गंमत झाल्यावर तरी बी तिला नाही अक्कल.
हा.
हा, तुम्हाला सांगायचं परवा आम्ही बाजारात गेलो आणि बटाटेवाला होता हो.
हा.
बटाटेवाल्यानं तुम्हाला सांगायचं असा डोळाच मारला.
बाई.
हो, तो मग त्याला म्हटले हे किती रुपयाला बटाटे आहेत, तर तुम्हाला सांगायचं तो म्हणतोय तुमच्यासाठी काय पण न्या जावं होतो सगळंच.
बाई, मग बरं आहे की तिला तर.
आता काय करायचं सांगा तुम्ही मला. हा,
हो की.
आणि तुम्हाला सांगायचं घरी बिरी कोण पण आलं ना, जाऊन असं कोण पण असू दे बघा, त्याला चिटकूनच बसते हो.
हम्म.
आईला वळण लावता येत नाही.
नाही, ती सवय लागलेली माणसाला खेटायची.
खेटायची असली कसली खेटायची. हा, खेटायचं
जाऊ दे बाय, काय करायचं आपल्याला. आपलं नाक चाललं काय, काय करायचं, कुणी कसं वागू.
म्हणून तुम्हाला सांगते तुमच्या पोराला जपून ठेवा.
नाही बा, माझ्या पोराचा काय संबंध आहे.
उद्या काय कमी जास्त झालं तुमच्या पोरावर येईल.
हा, मी घरात आता गेटच्या मध्ये आली की टंगडं तर मोडीन तिचं, नाही तर ह्याचं तरी मोडीन बाहेर गेलं की.
अहो, टांगडं म्हणजे ते तुम्हालाच तुमचे सूर करून घ्यायला लागल.
काय गरज नाही.
टांगडं म्हणून इथंच तिला कुठं ठेवून घेता, तिच्या आम्ही कोण उसाबर करायचं.
बरे की बाहेर तरी निघायची नाही पुन्हा कुठे. मायनं नाही मोडलं तर मी मोडीते.
आणि तुम्हाला सांगू, खरं खूप आगाऊ आहे हो पोरगी.
हम्म.
परवा पण तुम्हाला सांगायचं, फोनवर गुलू गुलू गप्पा मारत होती. आणि तुम्हाला सांगायचं, ती एक शेजारचं ते नाही का, ती ओ राम्या, त्याला तुम्हाला सांगायचं पैसे उसनं मागत होती.
आता हम्म.
काय करायचं सांगा?
काय करायचं आपण? मागू द्या उसने, पिढीन पुन्हा तिची ती.
हा हा हा.
काय करायचं आपण, काय करणार तसल्या?
मग काय तर, म्हणून सांगते तुमच्या पोराला जपून ठेवा.
बघ म्हणते.
तुम्ही एक जाता कामावर, तुम्ही नसता घरी.
तेवढं सांगा आलात होय तुम्ही माझ्या घरी?
हो.
बर, चांगलं आहे बाय. मग मी तर झोपले होते निवांत.
उद्या उद्या कसं आहे, ती पोरगी आहे हो, पोरावर काय पण उठवू शकती.
पोराचं काय बिघडत नसतंय पोरांना.
हा, पोराचं बिघडत नसतं, पण तुम्हाला सांगायचं उद्या पोरी हे देताना आपल्याला अडचण येणार का नाही सांगा?
पोर त्याला काय, तिचे तिला कळायला पाहिजे, नीट राहायचं.
हा हा, म्हणून मी आपलं तुम्हाला सांगायचं. हा,
आपण काय करायचं तसल्याला?
बघा की. हा, उगाचच तुम्हाला सांगायचं, ती वर घालते फिट्ट फिट्ट टी शर्ट, खाली घालते प्लाझो, आणि तुम्हाला सांगायचं बसतंय असं लुटू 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 लुटू.
मग. हम्म.
तुम्हाला सांगायचं उगाच इकडं तिकडं हिंडते.
हम्म.
काय करायचं सांग?
काय करायचं आता?
हा,
जाऊ द्या असं.
नुसती तुम्हाला सांगायचं बुलबुलई आहे बघ. हा, परवा हा तुम्हाला ते सांगायचं राहिलं की आता आपली यात्रा नव्हती होय, आणि साडी नेसून गेल्या, गुरु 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 गुरु.
हम्म.
तुम्हाला सांगायचं पाळणा लागला फिरायला, आणि तुम्हाला सांगायचं पाळणा फिरायला लागला, ती साडी गेली वरच.
हम्म. बाई.
अहो एवढ्या माणसात किती माणसं असतात सांगा तुम्ही मला. आणि ती नेटची साडी नेसली, सगळं अंगातलं दिसत होत. काय करायचं सांगा? हा, आणि ती मला, मी म्हटलं अगं हे असलं का झटपट घातले, तर ती मला म्हणते गं बसा काकी, तुम्हाला मम्मी मॉडर्न नाही.
हम्म.
आता मॉडर्न नाही मग हे असलं मॉडर्न निघलं नव्हतं बाहेर.
हो.
हा
आजकाल जमान्यात तेच चाललंय सगळं. काय कुणाला बोलायचं आपण?
हा,
आपला काय संबंध बी नाही ना बोलण्याचा.
संबंध नाही, पण तुम्हाला तुम्हाला तुमच्या पोराला येऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगते हो.
माझ्या पोराचा काय संबंध नाही, जाणार नाही ते आजपासून.
हा, तुमचं बरोबर नाही हो जात. तुम्ही नसला ना मी बघते, ती पोरगी येते गेट उघडून तुमच्या दारात.
नाही बा, आपलं लेकरं नाही तर तशी तर कशाला जाते.
नाही नाही, ती पोरगी येते, तुमचं नाही जात. तुमच्याशी मी कुठं म्हणले ती खोडकर आहे. हा
तिला येऊ द्यायचं नाही आता बाहेर.
हा
इकडे येऊ द्यायचं नाही आमच्यात आता.
हा
मला कसं तरी होईल काय जेवली.
हा.
मग
आणि काय म्हणता?
काय नाही, झोपले होते खाऊन पिऊन आता.
आता नाही मग मी तिच्या संग बाजारात जात, तुमच्या संग येते. हा, आपण दोघी जाऊ बाजारात, मस्तपैकी बाजारात जाऊ, चणे फुटाणे खाऊ.
हम्म.
हं? का पाणीपुरी खाऊ?
मला नाही आवडत काहीच बाजारात खायला.
का मग वडापाव खाऊ,
वडापाव बी न ग.
मग भाजीपाला आणू.
भाजीपालाच आणायचा.
हम्म.
हम्म. ठेवू का? 6 मिनिटं.